नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. पाहूया आजची विशेष बातमी.
मेहकर मतदारसंघावर वक्रदृष्टी ठेवू नका, तुमचा आशीर्वाद राहू द्या. मेहकर मतदारसंघाला शनी लागू देऊ नका. संजय रायमुलकर साहेब. डोणगाव येथे सर्वात मोठ्या अकरा फूट उंचीच्या श्री शनी महाराज देवाच्या मूर्तीची प्राण प्रतिष्ठा. संजय रायमुलकर साहेब यांनी शनिदेवाचं दर्शन घेऊन महाप्रसादाचा लाभ घेतला. आपण पाहतात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार देशातील दुसऱ्या क्रमांकाची उंच अकरा फूट व महाराष्ट्रातील सर्वात उंच शनिदेव मूर्तीची प्रतिष्ठापना मेहकर तालुक्यातील डोणगाव येथे आज अठरा फेब्रुवारी रोजी करण्यात आली. यावेळी संजय रायमुलकर साहेब यांनी शनी मंदिराला भेट देऊन शनिदेवाचा आशीर्वाद घेऊन महाप्रसादाचा लाभ घेतला. शनिदेव मूर्तीच्या प्राण प्रतिष्ठापना निमित्ताने पंधरा ते अठरा फेब्रुवारी दरम्यान चार दिवस विविध धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. येथील श्री संताजी महाराज सेवाभावी ट्रस्टच्या वतीनं शनिदेव मूर्तीची प्राण प्रतिष्ठापना करण्यात आली आहे. दिल्ली येथे एकवीस फूट उंच शनिदेव मूर्ती असल्याचा दावा केला जातो, तर त्यानंतर दुसऱ्या क्रमांकाची अकरा फूट उंच मूर्ती डोणगाव येथे स्थापन झाली आहे. यावेळी जिल्हा परिषदचे माजी कृषी सभापती राजूभाऊ पळसकर, अत्री देशमुख, येथील सरपंच माऊली देशमुख, पत्रकार उद्धव फंगाळ, अभि निकष आदी उपस्थित होते. यावेळी रायमुलकर साहेब म्हणाले की शनिदेवाची कृपादृष्टी मेहकर मतदारसंघावर असू द्यावी. मेहकर मतदारसंघातील मायबाप जनतेला आशीर्वाद असू द्यावेत. मेहकर मतदारसंघाला शनी लागू देऊ नका. सदैव तुमचा आशीर्वाद मेहकर मतदारसंघातील मायबाप जनतेला असू द्या.
एकशे एक रुपयाची देणगी मिळालेली आहे मंडळाच्या वतीने धन्यवाद. संजय अप्पा नागाप्पा मोटाळे यांच्याकडून एकशे एक रुपयाची देणगी मिळालेली आहे शनी मंदिराला मंडळाच्या वतीने धन्यवाद. संजय नागाप्पा मोटाळे यांच्याकडून एकशे एक रुपयाची देणगी मिळालेली आहे मंडळाच्या वतीने धन्यवाद. सुभाष भाऊ विजोळे यांच्याकडून दोनशे एक रुपयाची शनी मंदिराला देणगी मिळालेली आहे, धन्यवाद.
असं इथून दर्शन घ्या.
चला महाप्रसादाला चला.
महावीर महावीर मोरे यांच्याकडून एकशे एक रुपयाची देणगी मिळालेली आहे शनी मंदिराला. मंडळाच्या वतीने त्यांचे खूप धन्यवाद. जय गजानन नागा ग्रुप यांच्याकडून अकराशे रुपयाची देणगी मिळालेली आहे शनी मंदिराला. मंडळाच्या वतीने खूप खूप आभार, धन्यवाद.
आणि पूर्ण काळा पाषाण आहे.
जय गजानन नागा ग्रुप मंडळ त्यांच्याकडून अकराशे रुपयाची शनी मंदिराला देणगी मिळालेली आहे. मंडळाच्या वतीने खूप खूप आभार.
जागा ग्रामपंचायतची नावावर झालेली आहे. शनी मंदिर म्हणजे संताजी महाराज दिलेली आपण त्याच्यात हा कार्यक्रम.
रामदास भाऊ जाधव यांच्याकडून दोनशे एक रुपया शनी मंदिराला देणगी मिळालेली आहे. त्यांच्या मंडळाच्या वतीने धन्यवाद. एकशे एक रुपया देणगी मिळालेली आहे.
नाही नाही
हो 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 सॉरी सॉरी. थोडं मागे
चुकलं उकलं माकलं सगळं सहन करा.
किशोर भाऊ
हा
घ्या शाल घ्या.
सन्माननीय दीपक पाटील आखाडे साहेब यांचं स्वागत गजूभाऊ इंगळे करतील यांना विनंती करतो.
हो
अशोक काका पळसकर यांचं स्वागत विनोद भाऊ गोंडे करतील यांना विनंती करतो. सुरेश भाऊ भुसके यांचं
हो ना.
आत्रे देशमुख येथून आलेले सरपंच साहेब ज्ञानेश्वर देशमुख साहेब यांचं स्वागत गोंडे साहेब करतील यांना विनंती करतो. देशमुख साहेब सदस्य विष्णुपंत पाखरे साहेब यांचं स्वागत गजूभाऊ इंगळे करतील यांना
देणगी शनी मंदिराला मिळाली आहे. त्यांच्या मंडळाच्या वतीने धन्यवाद.
आमच्या माणसाच्या
इकडून या नाही राहणार
वैभव डहाके यांच्याकडून पाचशे एक रुपयाची देणगी मिळालेली आहे. वैभव भाऊ वैभव भाऊ डहाके, वैभव भाऊ अशोकराव डहाके.
अल्पा यांच्याकडून अकराशे रुपयाची देणगी शनी मंदिराला देणगी मिळालेली आहे, त्यांच्या मनापासून धन्यवाद. गजानन भाऊ पाटपवार रोहिणी. आपले संताजी मंडळाचे सर्व सदस्य हजर राहतील.
तुम्ही मागे व्हा ना राजू जमते तिच्या.
संताजी मंडळाचे सदस्य
या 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 बाकीचे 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 या.
हो या.
आपण तिकडे जाऊ सुसू कोपऱ्यात, तिथं कोपऱ्यात.
ते पाणी पिलं की मग त्यांना द्या ते सगळ्या एकदा पाणी घेऊन त्यांना सांगू द्या.
प्राध्यापक तायडे सर मातृका विद्यालय यांच्याकडून गुप्तदान आलेलं आहे. चला महाप्रसादाला, चला महाप्रसादाला सुरुवात झालेली आहे. चला भावी भक्तांनी महाप्रसादाला लाभ घ्यावा.
भाऊ बोंडगे करीत आहेत.
अरे ज्ञान भाऊ, हो सगळं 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 या बरं, आपल्या सगळे या.
सर्व भावी भक्तांनी प्रसादाचा लाभ घ्यावा.
नाही थोडीशी
आपल्या मेहकर मतदारसंघाचे माजी आमदार माजी आमदार डॉक्टर संजय रायमुलकर, राजीभाऊ पळसकर, अशोक काका पळसकर, शिल्पा भाऊ आखाडे.
यांचं स्वागत सन्माननीय बोंडगे साहेब यांना करायला विनंती करतो. मंडळाचे अध्यक्ष विनोद भाऊ बोंडगे यांनी करतील अशी त्यांची विनंती करतो. सर्वांचे स्वागत करतील. कृपया टाळ्या वाजवा. रायमुलकर साहेब यांचं स्वागत विनोद भाऊ बोंडगे करीत आहेत. त्यानंतर सन्माननीय राजूभाऊ पळसकर यांचं स्वागत विनोद बोंडगे करत आहेत.
थोडं मागे सर.
या गजू. हो, आहेत ना. लागला आम्हाला तुम्ही आशीर्वाद
ती ए वाघ सर एकशे एक रुपयाची देणगी शनी मंदिराला प्राप्त झालेली आहे. त्यांच्या मंडळाच्या वतीने खूप खूप धन्यवाद. चला, महाप्रसादाचा लाभ घ्या. देणगी मिळालेली आहे. मंडळाच्या वतीने खूप धन्यवाद. धन्यवाद.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.